या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. पूर्व भागातील श्री व्यंकटेश्वरा देवस्थानच्या वतीनं शैक्षणिक साहित्यांचं वाटप गेली दहा ते बारा वर्षापासून हा उपक्रम शालेय विद्यार्थ्यांकरता यशस्वीरित्या राबवत आहेत. सोलापूर पूर्व भागातील श्री वेंकटेश्वर देवस्थानमच्या वतीनं आज रविवार दिनांक पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं यंदाच्या वर्षी होतकरू विद्यार्थ्यांना समितीचे अध्यक्ष रायलिंग आडम यांच्या हस्ते वह्यांचं वाटप करण्यात आलं. दाजीपेठ येथील श्री वेंकटेश्वर देवस्थानमध्ये संपन्न झालेल्या या कार्यक्रमात मंदिराचे मुख्य पुजारी श्री गुणास्वामी यांच्या हस्ते वेदमंत्रोच्चारात वह्यांचं पूजन करण्यात आलं. पूर्व भागातील श्री वेंकटेश्वर देवस्थानमध्ये सोलापुरातील भाविक भक्त मोठ्या प्रमाणात दर्शनाकरता येत असतात. मंदिराच्या वतीने गरजू होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात येतं. यंदा तपपूर्तीचं वर्ष असल्याचं सचिव व्यंकटेश्वर चिलका यांनी सांगितलंय. या कार्यक्रमास मंदिर समितीचे सर्व पदाधिकारी व विश्वस्त, पालखी सेवक व भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज रोजी जवळजवळ एक हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी पूर्व भागातील विद्यार्थी, पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
सरस्वती ओम पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्ष पुंडरीकाक्षाय नमः. ध्यायामि, ध्यानं समर्पयामि, वाहयामि, नवरत्नखचितसिंहासनं समर्पयामि, तयोः अर्घ्यं समर्पयामि, पादारविन्दयोः पाद्यं समर्पयामि, मुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि, उदारिकेण स्नापयामि. ओम आपो इष्ठामयो भवस्नानभूर्जे ददातनः प्रेरणाय चक्षुषे यो वस्वतमोरस्य वायुर्गेहः श्रीमहाविष्णोराज्ञेय प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः विदेवतार्थे श्रीश्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे मेरोदक्षिणदिग्भागे श्रीरङ्गस्योत्तरदिक्प्रदेशे श्रीकृष्णाकावेर्योमध्यदेशे भगवत् भगवदाचार्य कैङ्कर्यरूपेण प्रभवादि.
ॐ तत्पुरुषाय विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो सरस्वती प्रचोदयात्.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastroliver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.